नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. स्वारगेट एस टी स्थानकातील शिवशाही बसमध्ये तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी दत्तात्रय गाडेचे अजब पराक्रम आता समोर येत आहेत. सराईत गुन्हेगार असलेला गाडे हा पैसे कमवण्यासाठी कोणकोणते उद्योग करायचा हे देखील आता समोर आलंय, जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. पाहुयात. आरोपी दत्तात्रय गाडेचा आठ वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्याला सात वर्षाचा मुलगा देखील आहे. सुरुवातीचे काही दिवस त्याचा संसार सुखाचा होता. मात्र तो काहीही कामधंदा करत नसल्याने त्याचे त्याच्या पत्नीशी आणि कुटुंबियांशी वाद होऊ लागले. त्याच्या घरी शेती आहे, ही देखील त्याचा भाऊच बघतो. तो सुरुवातीपासूनच कामधंदा न करता असाच फिरायचा. काही राजकीय नेत्यांचा तो कार्यकर्ता असून गेल्या काही वर्षात त्याने लहान मोठे गुन्हेही केलेत. मात्र पैसे कमवण्यासाठी तो कोणत्याही थराला जात होता. अनेकदा तो एसटीचा पास काढून शिरूरवरून पुण्यात यायचा. पुण्यातील वाकडेवाडी स्वारगेट सारख्या मोठ्या बस स्थानकावर लहान मोठ्या चोऱ्या करायचा, पाकिट मारायचा. एवढंच नाही तर समलैंगिक आणि तृतीयपंथीयांशी शारीरिक संबंध ठेवायचा आणि त्यातूनही तो पैसे कमवायचा. हेच पैसे देऊन तो अनेकदा महिलांना शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करायचा. तो त्याच्या एका मैत्रिणीलाही फोन करून सातत्याने छळायचा. आणि इतकी सगळी धक्कादायक माहिती समोर येऊनही आरोपी दत्तात्रय गाडे हा निर्दोष असून त्याला जाणून बुजून या गुन्ह्यामध्ये गोवलं जात असल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. एवढंच नाही तर अशाच पद्धतीचे आरोप आरोपीच्या वकिलांकडूनही करण्यात आलेत.
आरोपी दत्तात्रय गाडे हा गैरमार्गाने पैसे कमवायचा. त्याच्यावर आधीचे काही गुन्हे देखील दाखल आहेत. अशाच पद्धतीचा गुन्हा त्याने पुण्यातही केला. पुण्यातल्या स्वारगेट परिसरात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये त्याने सव्वीस वर्षीय महिलेवर एकदा नाही तर तब्बल दोन वेळा लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणात त्याला आता अटकही करण्यात आली आहे. मात्र या अटकेनंतर त्याच्या वकिलांनी जो दावा केलाय तो अत्यंत खळबळजनक आहे. वकिलांचं असं म्हणणं आहे की ही जी पीडित तरुणी आहे आणि आरोपी दत्तात्रय गाडे यांची एक महिना आधीपासूनची ओळख होती, त्याचबरोबर आरोपी हा या तरुणीला साडेसात हजार रुपये देणारही होता आणि त्यामुळेच या दोघांमध्ये जे काही शारीरिक संबंध झाले हे दोघांच्या सहमतीने झालेले आहेत. हा सगळा दावा वकिलांनी केल्यामुळे आता या प्रकरणाला एक वेगळं वळण प्राप्त झालंय. मात्र या प्रकरणात नेमकं सत्य काय हे येत्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.